नमस्कार मित्रांनो, vrutika review या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर मित्रांनो, काजळ माया या मालिकेच्या बारा नोव्हेंबरच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे पर्णिकेची आई कनक दत्ता आता आरुषला आपल्या ताब्यात मिळवण्यासाठी आरुषच्या घरात पोहोचलेली असते. आता कामवाली बनून वसुधा या नावाने कनक दत्ता तिथे कामासाठी आलेली असते, कारण आरुषची काकू ही पाय घसरून पडल्यामुळे तिच्या पायाला खूपच दुखापत झालेली असते. त्याच वेळेस आता कनक दत्ताला काही करून आरुषचं रक्त हवं असतं, कारण ते मिळालं तर लगेच पर्णिकेची सुटका होणार असते ना. त्यामुळे किचनमध्ये काम करत असणारी कनक दत्ता आरुषला आवाज देते आणि ल-, लवंगा हवेत, जिरे हवेत असे अनेक काही सामान सांगून आता आरुषला तिथेच घोटवण्याचा प्रयत्न करत असते, कारण आता कनक दत्ताला आरुषचं रक्त हवं असतं. आणि त्याच वेळेस तिथे समोरच फॅन चालू असतो, म्हण-, म्हणजे टेबल फॅन, आणि तो फॅन आता इथे कनक दत्ता तोडणार असते आणि त्या फॅनचे जे पाते असतात ते आरुषच्या चेहऱ्यावरती उडून लागतील आणि मग आरुषचं रक्त तिला मिळेल असा तिचा सगळा डाव असतो. पण इकडे आता गुरुजी साधनेला बसलेले असतात, त्यांना मात्र आता वेळणेश्वराची साधना करत असतानाच आता एक मोठा संकेत लागलेला असतो. त्या क्षणाला आता त्यांची साधना भंग होत असते, नक्कीच काहीतरी होतं याची चाहूल त्यांना लागलेली असते. तर आता इथे कनक दत्ताच्या हातात पीठ मळलेलं असतं, ती जोरजोरात आपल्या शक्तीचा वापर करून आता त्या पंख्याचा जे पुढचा आवरणाचा भाग असतो तो तिने तोडलेला असतो. आता कनक दत्ता मनाशीच म्हणत असते, आता शेवटचा एकच बेल्ट, एवढा बेल्ट तुटला की हा पंखा डायरेक्ट आरुषच्या चेहऱ्यावरती आदळणार आणि मग मला हवं ते होणार असे म्हणताच आता तिला आपल्या गुफेत जे काही सांगितलेलं असतं ते आठवू लागतं. तिच्या गुरुजींनी तिला सांगितलेलं असतं, कनक दत्ता तुला जर तुझ्या मुलीची पर्णिकेची सुटका करायची असेल तर तुला तिच्या थडग्यावरती आरुषचं एक थेंब रक्त का होईना टाकावंच लागेल, त्या क्षणाला तुझ्या पर्णिकेची सुटका होईल, त्यासाठी तुला त्याचं रक्त आणावंच लागेल. आणि हा सगळा डाव आता इथे कनक दत्ताने मांडलेला असतो. आता इकडे गुरुजींना संकेत भेटतो, वेळणेश्वरा हे सगळं काय चालू आहे, अरे कोण आहे, आरुषच्या जीवावरती उठलंय, वेळणेश्वरा लवकर संकेत दे, ओम नमः शिवाय असे म्हणत आता अमृत गुरुजींनी आपले डोळे बंद केलेले असतात. त्या क्षणाला आता त्यांना कनक दत्ता दिसू लागते, म्हणजे कनक दत्ता आरुषपर्यंत पोहोचली हा संकेत त्यांना मिळालेला असतो. आता ते वेळणेश्वराची इथे सेवा करू लागतात, आराधना करत असतात. त्याच वेळेस आता इकडे आभा आलेली असते. आरुष, आरुष तू कुठे? तेवढ्यात लगेच आता काका म्हणू लागतात, आभा हे बघ काकू झोपली, आरडाओरडा करू नको. तेव्हा आभा म्हणू लागते, सॉरी हा, मी कॉलेजमध्ये कळवलंय, आरुष लेट आला तरी चालेल, मी निघते. तेव्हा लगेच विद्याधर काका म्हणू लागतात, नाही आभा थांब दोन मिनिट, इकडे हे बघ, हे तुला आरुषच्या गळ्यात घालायचे असे म्हणताच आता विद्याधर काका आपल्या खिशातनं आता रुद्राक्षाची जी माळ असते त्यात ओम असंही खाली पॅन्डल असतं, आता ती रुद्राक्षाची माळ इथे विद्याधर काकांनी आपल्या खिशातनं बाहेर काढलेली असते.
तीच माळ पूर्वजन्मी ही आरुषच्या गळ्यात असते. आता मात्र लगेच आबा म्हणू लागते, हे काय काका? तेव्हा काका म्हणू लागतात, हे बघ आबा, तुला काही करून ही माळ आरुषच्या गळ्यात घालायचीच. हे बघ, हीच माळ त्याची सुरक्षा करू शकते, त्यामुळे प्लीज एवढं करशील ना, जा पटकन, तो किचनमध्येच आहे. त्याच वेळेस आता इकडे मात्र गुरुजींनी आराधना केल्यामुळे तो पंखा म्हणजे आता इथे कनक दत्ताची शक्ती थांबलेली असते. आता मात्र कनक दत्ताला धक्का बसतो, असं कसं होऊ शकतं? हा पंखा तुटणार होता ना, हा जागेवरती कसा थांबला? असे अनेक प्रश्न तिच्यासमोर उभे राहतात. त्याच वेळेस आता तिला आपल्या गुफेतलं तिच्या गुरुजींचं बोलणं आठवतं. कनक दत्ता, जसा पर्णिकेचा आणि आरुषचा पुनर्जन्म झालाय ना, तसाच त्याचं रक्षण करणारी जी शर्वरी असते तिचाही पुनर्जन्म झालाय आणि तीही तुला या जन्मात भेटणार आहे. त्यामुळे तुझी ही शक्ती आरुषवरती काम करणार नाही, त्यासाठी तुला मानवी रूपात येऊनच आरुषचं रक्त मिळवावं लागेल. त्यामुळे लगेच कनकदत्ता पटकन तिथे जो टेबलवरती चाकू असतो तो चाकू उचलते आणि आता आरुषच्या पाठीत मारायला जाणार, तेच आता लगेच ते रुद्राक्षाची माळ घेऊन आभा मात्र किचनमध्ये आलेली असते. आता मात्र कनकदत्ता आरुषवरती वार करणार, तेच आभा म्हणू लागते आरुष. तेवढ्यात कनकदत्ता पटकन बाजूला जाते. आता लगेच आभा एक शब्द इकडे तिकडे न बोलता लगेच पटकन ती रुद्राक्षाची माळ आता आरुषच्या गळ्यात घालते. आता मात्र हे बघताच कनकदत्ताला लगेच पाठीमागच्या जन्मीचे काही क्षण आठवतात. असंच पर्णिकेच्या लग्नात शर्वरीने येऊन हीच माळ तिच्या डोक्यावरती ठेवलेली असते. आता मात्र इथे कनकदत्ताला धक्काच असतो, कारण ही आभा म्हणजेच मागच्या जन्मीची शर्वरी असते. आता कनकदत्ता मात्र तिच्याकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस आरुष म्हणू लागतो, आभा अगं हे काय, हे काय घालतेस तू गळ्यात? तेव्हा आभा म्हणू लागते, हे बघ, ही काकांनी माळ दिली आणि तुला घालायला सांगितली, बाकी काही विचारू नको, तू घालणार नाही म्हणून मी लगेच घालून टाकली. तेव्हा लगेच आरुष म्हणू लागतो, आभा अगं पण तू या सगळ्या गोष्टी मानत नाही ना, मग कसं काय जमलं तुला? तेव्हा लगेच आभा म्हणू लागते, मला नाही पटत पण काकांनी सांगितलंय ना म्हणून मी घातली तुझ्या गळ्यात. तेव्हा आरुष म्हणू लागतो, बरं ठीक आहे, चल आपण निघूया. त्याच वेळेस आबाचं लक्ष कनकदत्ताकडे जातं, ती एकटक तिच्याकडे बघू लागते. तेव्हा कनकदत्ता मनाशीच म्हणू लागते, अरे बापरे, हिला पूर्वजन्माचं काही आठवतंय का? हिने मला ओळखलं असेल का? असे असंख्य प्रश्न आता इथे आभाला बघताच आता कनकदत्तापुढे उभे राहिलेले असतात. तर इकडे आता गुरुजी वेळणेश्वराची आराधना करत असतानाच आता तू काहीतरी संकेत दे आणि असं काहीतरी दाखव ज्यामुळे आरुषची ही सगळी संकटं थांबतील, असे गुरुजी आता इथे वेळणेश्वराकडे प्रार्थना करत असतात. त्याच वेळेस आभा आणि आरुष दोघेही आता कॉलेजला निघालेले असतात. त्याच वेळेस आता काकू मात्र आभाचा रागराग करते हे कनकदत्ताच्या लक्षात आलेलं असतं. तेव्हा लगेच कनकदत्ता मनाशीच म्हणू लागते, हिला या पोरीचा म्हणजे या शर्वरीचा राग येतोय, याचा फायदा मला घ्यावाच लागेल, असे कनकदत्ताने ठरवलेलं असतं. आता आरुष आणि आभा दोघेही दरवाज्यातनं बाहेर निघालेले असतानाच कनकदत्ता दरवाज्यात येते आणि दोघांकडे एकटक बघू लागते.
तर तिला तिच्या डोळ्यांनी आता मागच्या जन्मीचा आरुष आणि आता कनक दत्ताला लगेच शर्वरी दिसू लागते. म्हणजे आबा आभाने आरुषची सुरक्षा करण्यासाठी पुनर्जन्म घेतलेला असतो. आता हे बघून इथे मात्र कनक दत्ताला मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेस आता इकडे काकू मात्र जोरजोरात भांडायला सुरुवात करते. सगळे सोसायटीतले लोक जमा झालेले असतात. तेव्हा काकू म्हणत असते, त्या आरुषच्या गळ्यात ते रुद्राक्षाचं माळ कोणी बांधली? ती आपल्या सुरक्षेसाठी होती की नाही? मग त्याला का दिली? तेव्हा विद्याधर काका म्हणू लागतात, हे बघ आसावरी, समजून घे, त्या माळेची गरज आपल्याला नाही तर आरुषला जास्त आहे. तेव्हा काकू म्हणू लागते, सतत आरुष आरुष आरुष, तुम्हाला दोन मुलं एक बायको, त्यांचं काहीच पडले नाही, पण सारखं आरुष आरुष का करता? काय गरज आहे त्याला एवढी? त्याच वेळेस विद्याधर काका मात्र भडकतात. आता मात्र त्यांचा हा अवतार बघून आता इकडे आसावरी काकूही गप्प बसलेली असते. तर इकडे मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आरुषच्या कॉलेजची एक परीक्षा आता कोकणात असते, म्हणजे त्याच्या गावाकडे, आणि आबा आणि आरुषला आता तिकडे जाण्याचा योग आलेला असतो. त्याच वेळेस इकडे वेळणेश्वराने आता अमृत गुरुजींना मोठा संकेत दिलेला असतो. अमृत गुरुजी लगेच विद्याधर काकांना फोन करतात आणि आरुषचा भूतकाळ त्याच्या समोर येणार आहे. आता त्याला या भूतकाळाची चाहूल लागणार आहे आणि आता ती पर्णिका वेगवेगळ्या रूपात त्याच्या जवळ येणार आहे. हे सगळं काही आता अमृत गुरुजींनी विद्याधर काकांना कळवलेलं असतं. त्याच वेळेस आता आभाच्या पर्समध्ये जो वाड्याचा चित्र काढलेलं असतं ते पोस्टर आता खाली पडतं. आरुष ते पोस्टर उचलायला जाणार, तेच त्या पोस्टरला आग लागलेली असते. तर इकडे आता आरुष घरी येतो. तर काजळ माया या नावाचं पुस्तक म्हणजे पर्णिकेचाच एक भाग आता त्यांच्या घरात पोहोचलेला असतो. आता मात्र अंधार झालेला असतो. अचानक जोराचा वारा सुटतो. आता इथे आरुष मात्र खूप घाबरलेला असतो. त्याच वेळेस या अंधारात फक्त काजळ माया हे नावाचं जे पुस्तक असतं म्हणजे चेटकीन पर्णिकाच, ती आता चमचम करू लागते. आता मात्र ते नाव आणि ते पुस्तक बघताच आरुष खूप घाबरतो. पण आता या सगळ्यातून आता शर्वरी म्हणजे आबा त्याला कसं वाचवणार, कशी त्या कनक दत्ता आणि पर्णिकेपासनं त्याची सुटका करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाह.